नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 2 एप्रिल 2025, सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, गुढीपाडव्यानंतर आज 2025-26च्या सीझनला आज सुरुवात करण्यात आलेली आहे. पहिल्या ट्रॅक्टरमधील कांद्याला श्रीफळ व पुष्पहार वाहून आज पूजा करून सुरुवात करण्यात आलेली आहे. बघूया आजचे कसे बाजारभाव असतंय. आजची जर आवक जर बघितली तर 27 लाईनी ट्रॅक्टरच्या आणि 3 लाईनी पिकअपच्या लागलेल्या आहे पाठीमागे. ग्राउंड फुल झालेलं आहे आणि काही आवक ही शेडमध्ये गेलेली आहे. म्हणजे आज आवक भरपूर आहे, जवळजवळ 800 पर्यंतची आवक आहे आज. बघूया कसे बाजारभाव असताय. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिल्याच ट्रॅक्टर, ह्याच ट्रॅक्टरची पूजा करण्यात आलेली आहे. कांदा बघू शकता, बघू शकता उन्हाळा कांदा. काय भाव गेला हो?
1625.
1625. बरं, कुठला आहे कांदा?
बहादूर.
बहादुरी. बरं, 1625. बियाणं हो? कोणतं बियाणं?
येलोर.
येलोराचं. बरं, याच ट्रॅक्टरची पूजा करण्यात आलेली आहे. शेतकरी बहादुरीची 1625 रुपये गेलेला आहे कांदा. बघू पुढं. आज सुरुवात झालेली 2025-26च्या सीझनला. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला?
1351.
1351. कुठला आहे कांदा?
वावी.
वावी. 1351. वावी सिन्नर का?
नाही, वावी.
बरं, 1351, 1351 rupees. बघू पुढं. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज माल आहे, ड्राय मीडियम साईज. काय भाव गेलो?
1300.
1361, 1361 rupees. कुठला आहे कांदा?
शौर्य.
शेवरे. कोणतं बियाणं?
जिंदाल.
जिंदाल. 1361, जिंदाल बियाण्याचा कांदा आहे, 1361. बघू पुढं. उन्हाळे काय भाव गेला दादा? 1370. कुठला आहे कांदा? सावरगाव. 1370 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे, 1370 रुपये. बियाणं रे नाही माहिती. उन्हाळा कांदा आहे, ओलसर आहे थोडा माल. काय भाव गेला काका? 1331. कुठला आहे कांदा?
गौरचा.
1331, 1331 rupees. कोणतं बियाणं हो?
पंचगंगा.
पंचगंगा. बरं, किती दिवसात आला हार्वेस्टला? किती दिवसात आला हार्वेस्टला?
तो 3.5 महिन्यात काढला.
3.5 महिने. बरं, ॲव्हरेज कसं आहे?
आवरेज चांगले.
चांगलं आहे ना?
हा.
बरं, पंचगंगा बियाणं कांदा आहे, 1361 ना? उन्हाळा काय भाव गेलो? 13.5. 1350, 1350 rupees. उन्हाळे सुपर क्वालिटी. काय भाव गेलो?
1300.
1363, 1363 rupees. कुठला आहे हो कांदा?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. 1363, 1363 rupees. बियाणं हो बाबा? घरचं का?
उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेलो? 1150. कुठला आहे कांदा? मुखेड. उन्हाळा. काय भाव गेलो? शेतकरी कुठे गेले? उन्हाळा कांदा आहे, सुपर क्वालिटी. कुठले कुठले? गोल्टन. बरं, काय भाव गेला? 1352, 1352 rupees. बरं, कुठले कुठले? गोल्टान. 1352. कोणतं बियाणं होतं मग? घरचं. 1352. उन्हाळा कांदा आहे. आपण आज ट्रॅक्टरच्या लाईनीपासून सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदाच ट्रॅक्टरचीच लाईन लागलेली आहे, बघू शकता. पिकअपची मध्ये लागलेली. उन्हाळा कांदा काय भाव गेलो?
13.25.
13.25, 1325. कुठला आहे कांदा?
20% काय फरक पडला भाटगाव?
काय काय?
20% कमी केलं, काय काय फरक पडेल?
बरोबर आहे ना. 20% कर कमी केला तरी पण फरक नाही पडला भावावर.
हा, पडला का?
भाव आहे तोच आहे ना?
13.25.
1325, 1325.
शेतकऱ्यांचं ना काय फायदा?
काय फायदा झाला?
तोटाच राहत, घोषणा केली हो कधी तोटाच होईल.
बरोबर आहे. कर कमी करून पण भावात सुधारणा नाही झाली ना?
हा, मग.
बरोबर. कुठले आपण?
भाटगाव.
बाडगाव. उन्हाळे. काय भाव गेले दादा? 1352. कुठले कांदे? गोलठाण. 1352. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला हो? का? 1270, 1270, 1270 rupees. कुठला आहे कांदा? चिंचखेड. कोणतं बियाणं? येलोरा. बरं, होलसर माल आहे, 1270. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला हो? 1400. कुठला आहे कांदा? अहिवंतवाडी. 1400 रुपये गेलेला आहे. बघू पुढं. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेलो? 1365, 1365, 1365 rupees. कुठला आहे कांदा? चिंचखेड. कोणतं बियाणं? बरं, 1365 रुपये. उन्हाळा कांदा आहे, मीडियम साईज आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला दादा? 1525. कुठले कांदे? चिंचपाडा. 1525. कोणतं बियाणं होतं रे? प्रसाद गुलाबी. 1525, 1525 rupees, 1525. उन्हाळे, डॅमेज थोडा. काय भाव गेला हो? 1100. कुठला आहे कांदा? मोडी. बर.
फोन केले मला म्हणे, काल म्हणे येऊन दे ना, आज लगेच पळून आला.
उन्हाळ कांदा आहे, उन्हाळ कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेले दादा? का 1337, 1337 rupees, 1337. उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेले हो? हो डॉक्टर.
नमस्कार हो.
नमस्कार, काय भाव गेले?
1280 रुपये.
1280. बरं, 1280 rupees.
तेल डबा सुटत नाही 1280 मध्ये.
तेल डबा नाही सुटत.
तेल डबा सुटणार नाही ना, 2200 2300 रुपये तेल डबा झाला ना.
<laughs> 1280 रुपये क्विंटल कांदे गेलेले. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, तेल डबा नाही सुटत.
बाबा ना, ये काय नाही.
उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले काका?
1362.
1362. कुठले कांदे? बहादुरी. काय भाव गेले? ए, कोणतं बियाणं हो? प्रसाद. 1362. पावती बघू शकता. 1362 rupees. Okay. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, साईज मोठी, 65-70. काय भाव गेले हो? 1405, 1405 रुपये, 1405 rupees. कोणतं बियाणं होतं हो हे? येलोरा गुलाबी. बरं, 1405. कुठले कांदे? वडनेर. उन्हाळा कांदा आहे, ड्राय माल आहे, साईज चांगली. काय भाव गेले हो? 1455. बरं, 1455, 1455 rupees. Quality माल आहे, साईज वगैरे, ड्राय माल आहे हा, कलर पण चांगला आहे. 1455 रुपये. उन्हाळा कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेले हो?
1301.
1301. कुठले कांदे? कसबे सुकाने. 1301 रुपये. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले हो?
1281.
1281. उन्हाळे, कलर बघू शकता, एकदम रेड आहे. 1281, 1281 rupees. कोणता बियाणं होतं हे? येलोराचं. कुठले आपण? जवळ घे. 1281 रुपये. बघ पुढं.
काय भाव गेला?
1281. उन्हाळे. काय भाव गेले हो काका हे? का हो? 1200, 1200 रुपये गेलेले. उन्हाळे. काय भाव गेले दादा कांदे? 1303. कुठले कांदे? कोशिंबा. 1303 रुपये गेले हो.
हे सांगतो ना.
1328. कुठले कांदे? चिंचखेड. 1328 गेलेले. बघू पुढं. काय भाव गेले हो?
975.
975. बर, 975 गेलेले. उन्हाळा कांदा आहे, ओलसर माल आहे. काय भाव गेले हो?
1370.
1370. कुठला आहे माल?
उंबरखेड.
उंबरखेड. बर, 1370, 1370 rupees.
उन्हाळ कांद्याचा गोल्ट आहे. काय भाव गेलो?
1306.
किती?
1306 रुपये.
1306. बर, काय भाव गेलो? 1551. ड्राय माल आहे उन्हाळ कांद्याचा, 1551. कुठले कांदे?
दुधखेड.
दुधखेड. 1551, 1551 rupees. बियाणं कोणतं होतं? प्रशांत. बर, प्रशांत बियाण्यात कांदा आहे. काय भाव गेले दादा? 1300. कुठले कांदे? जयदर. 1300 रुपये, 1300 रुपीज. बियाणं कोणतं होतं हो? बर, उन्हाळ कांदा काय भाव गेले हो?
1421.
1421. कुठले हो?
अर्जुन सागर.
अर्जुन सागर. 1421 रुपये गेले. कोणता बियाणं आहे?
एलोरा.
एलोरा. बर, उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले हो? किती गेले? 1345. कुठले? दुधखेड. 1345 रुपये गेलेले. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले हो?
1530.
1530.
26.
1526. बरं, 1526 रुपीज. कुठले हो कांदे?
पारेगाव.
पारेगाव. काय भाव गेले हो? किती? 1470. बर, उन्हाळा कांदा आहे, 1470.